आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे बस. त्या मामाला मुलगी आहे का? नाही. मी आला तू. त्या मामाला किती आहे? दोन. आणि तुला भाऊ किती आहेत? अजून एक भाऊ एक तुला, दोघं आहे तुम्ही. आणि मामाला पुरी दोनच आहे ना. कल्याण. त्या मामाला आहे का? ए बरे इकडे बघ, मामाला मुलगी आहे का? एकच आहे का? मामाला मुलगी आहे का? किती? एक, तीन. वा. तुझ्या मामाला रे नाही का? मामाचंच लगीन झालं नाही. मामाच मोकळा हिंडत. तुझ्या मामाला रे किती? एक. आणि तुला भाऊ एकटाच आहे का तू?
आतापर्यंत आपल्याला दुनिया बोलली असेल, पण आपल्या बायको इतकं हलकट बोललो कोणी? काही बोलत हो दीड दमडीची बायको वाजीत आणि आपण फुलाच्या गाडीत बसून, आणि ती खुशाल आपल्याला म्हणते तुमच्या तर गाडवात फरक नाही.
शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट. तिला आता गेल्या गेल्या सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट आपल्या घरात यायचं. ती जर म्हणली तुला साखर उष्टी लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट. तिला आता गेल्या गेल्या सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट.
अहो ताई, हा रस्ता कुठे जातोय?
अहो दादा, हा रस्ता कुठेच जात नाही, तुम्हालाच जावं लागतंय.
मैं गाली नहीं दे सकता.
गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है. अहो ताई.
अहो मी ना मार्केटला जाऊन येते.
थोडी हळू चालव.
अहो पण मी तर ऑटोने चालली आहे.
अगं पण मी जीबीची गोष्ट करतोय.
मग कधी ध्यानात ठेवायचं, भावाची पोरगी करायची सहसा टाळावाच. टाळावा नाही म्हणजे करूच नाही. जर कोणाचं जुळत आलं असेल तर त्याला दुपारी फोन करा, भाऊ मी कीर्तन ऐकलंय, तूही तिकडं कोणालाही दे नको. का का उत्तर नीट आहे का महिला मंडळ? का काही झालं तर तो सुनेचा बाप आहे, आपला भाऊ आहे. इथं फरक आहे. उद्या जर भांडण झालं तर तो मुलीचीच बाजू घेणार. तो म्हणतो आपल्या गुड्डीचा काय दोष नाही, आपल्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय.
आता येईल मकर संक्रांती, सुरू होतील हळदी कुंकाचे कार्यक्रम. मी ऐकलंय हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं असतंय, पण त्या कार्यक्रमाच्या वेळीच सौभाग्याच्या लेण्याची होती अडचण. हॅशटॅग अहो जरा बाहेर जाता का?
कैसी लड़की चाहिए तुम्हें?
जिवंत पाहिजे.
काही लोक 9 दिवस नवरात्र करतात आणि दसऱ्याला मटण खात्यात. ही बिकार अवलाद आहे, याचा काय विषय सोडून द्यायचा त्यांना, काय ती निर्लज्जाची. आपण वाघाला घाबरत नाही, बायकोला घाबरतो. शिळीचा बोकडा काही असलं तरी माणसं म्हणतात तिला विचारू दे. आता बोकडा शिळीचा आहे, तिला विचारायचं काय करणार?
सुन बाय, मला सांग, आई आणि सासूमध्ये काय फरक असतो?
अहो सासूबाई, आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही.
नशीब नवरे सुंदर असतात, नाही तर दोघांचा ब्युटी पार्लरचा खर्च कोणाला परवडला असता.
बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे, पण तिळगुळ खाऊन ती गोड गोड बोलेलच ही अंधश्रद्धा आहे. बायकोला
जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून 5, 7, 8 10 12 तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचं, तुला दुसऱ्याला बोलायचं काय अधिकार आहे? अय अय, जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून 5, 7, 8 10 12 तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचं. आपण वाघाला घाबरत नाही, बायकोला घाबरतो. शिळीचा बोकडा काही असलं तरी माणसं म्हणतात तिला विचारू दे. आता बोकडा शिळीचा आहे, तिला विचारायचं काय करणार? बायका भाकरी करताना भजन नाही करी, शिव्या देती. मेला माय नशिबी इकडून आला, पार त्याला मिळत नव्हती, तेव्हा तर लय मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा. काही माणसं जेवताना टीव्ही पाहत जेवत्या, जाहिरात आली तरच चपाती मागत आहे, नाही तर चपाती सुद्धा मागत नाही काही लोक. काही लोक झोपताना टीव्ही पाहत झोपतात, टीव्ही चालू माणसं झोपेल. कुत्री टीव्ही पाहत्या काहींच्या घरात, मग कुत्र्यानं टीव्हीत कुत्रं पाहिलं, मग हे कुत्रं त्या कुत्र्यावर धावलं, तेव्हा झोपेल कुत्रं उठलं, एवढे कुत्रे आले कुठून बा. बायका भाकरी करताना भजन नाही करी, शिव्या देती. मेला माय नशिबी इकडून आला, पार त्याला मिळत नव्हती, तेव्हा तर लय मिस कॉल देऊन रिंगा द्यायचा.
काही माणसं जेवताना टीव्ही पाहत जेवत्या, जाहिरात आली तरच चपाती मागत आहे, नाही तर चपाती सुद्धा मागत नाही काही लोक. काही लोक झोपताना टीव्ही पाहत झोपतात, टीव्ही चालू माणसं झोपेल. कुत्री टीव्ही पाहत्या काहींच्या घरात, मग कुत्र्यानं टीव्हीत कुत्रं पाहिलं, मग हे कुत्रं त्या कुत्र्यावर धावलं तेव्हा झोपेल कुत्रं उठलं, एवढे कुत्रे आले कुठून बा. एका बाईच्या पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ताह. पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही ठेवू नाही. हा ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तर म्हणला, बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली, महाराज 5 वर्षे उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही. तो म्हणला, तू उषा पुलावरून फेक, मला डोक्या खालची लागत. एका बाईच्या पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न. भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली आणि पोरगी पळून गेले. आई म्हणली, मला अंदाज आलता बरं का, मग तू काय कुंभ मेळ्याला गेलती का कुठं? विनोद आहे हा. 4 गुरुवार केले असतील ना, आज संपले ना. काय बावळ्याचा बाजार झालाय. 4 पैकी एखाद्या गुरुवार नवऱ्याच्या बाया पडली होती का? अय अय सासऱ्याला उपाशी मारी तीन उद्यापनाला भजी गाडी ती म्हणजे लय शानी. 4 दिवस झाले सासऱ्याला आंघोळ नाही, त्याच्या बगलात गुच्छड झाल्या आणि इकडं उद्यापनाला भजी काढी ती भजी. आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे बस. त्या मामाला मुलगी आहे का? नाही, मी आला तू. त्या मामाला किती आहे? 2. आणि तुला भाऊ किती आहेत? अजून एक भाऊ एक तुला, दोघं एक तुम्ही. आणि मामाला पोरी दोनच आहे ना. कल्याण. त्या मामाला आहे का रे? ए बरे इकडे बघ, मामाला मुलगी आहे का? एकच आहे का? मामाला मुलगी आहे का? किती? एक, 3. वा. तुझ्या मामाला रे नाही का? मामाचंच लगीन झालं नाही.
मामाच मोकळा हिंडत आहे. तुझ्या मामाला रे किती एक आणि तुला भाऊ एकटाच आहे का तू? असा नियम आहे, सावळी बायको असावी कधी बी. ज्याची बायको सावळी संसारच खास. यांना काय आखली आहे? बोरी दिसली गालात असली झालं लगी गेली निघून. ती आयला निघाला दिंडी तीन एकरी आला आमच्या बोकांडी. अजून एक गोष्ट आहे बायको पाहताना तुमच्या ध्यानात येणार नाही पण सांगून ठेवतो. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट महिला मंडळ जे त्याला आपण जोडवं घालतो ती जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेल्यावर, घरी गेल्यावर, घरी गेल्यावर तुम्ही का लगेच पाय. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा.